हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ताई, तुमच्या सगळ्यांचं नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बाळ झोपलं आहे आताच माझं आणि आहे रात्रीचा टाईम. हे तर आता काही लवकर येणार नाहीत, मतलब 5:30 वाजलेत, 6:30ला सुट्टी होतील आणि येता येता 7 वाजतील. त्याच्यामुळे मग तोपर्यंत जेवढं होईल तेवढं चपात्या, भाजी वगैरे करून घेते म्हणलं. नंतर बाहेर जायचं होतं आणि बाळ तर आता चपात्या करताच उठेल. कधी कधी जास्त झोपतं, म्हणजे दिवसभर झोपलं नाही ना की संध्याकाळी मग झोपतं लवकर. आता बघा झोपले, आज दिवसभर झोपलं नव्हतं ना, त्याच्यामुळे लवकर झोपले. तर आता मी जेवण बनवायला घेतलं आहे आणि तिकडं कसं एकदम गरम व्हायचं ना, इकडं खूप थंडी वाजते. तिथं शहरासारखं एकदम, आणि इकडं मोकळं आहे, झाडं वगैरे भरपूर आहेत आणि मोकळं, त्याच्यामुळे इकडे थंडी भरपूर आहे आणि तिकडं गरम होत होतं वरती. एवढा उन्हाळा हिवाळा तरी आम्ही फॅन लावून झोपायचो, तर इकडं बघा केवढी थंडी. सकाळी पण भरपूर सगळा दिवस. तर रूम आम्हाला ती सोडायचीच होती असं पण ना, ते घर मालकीण जी होती ना ती लई किरकिर करायची. तिला स्वच्छता, तिचे नियम खूप भरपूर. त्याच्यामुळं असं ना आपल्या जिथे आपल्याला मोकळेपणाने थोडं राहता येईल, म्हणजे कसं आहे सारखं सारखं आपल्या घरात राहणारे माणसं, म्हणजे आता भाड्याने म्हणा काय म्हणा राहत असतील तर त्यांना सारखी सारखी जाणीव करून देणे, माझ्या घरात राहतात, माझ्या घरात, म्हणजे ते असं तोंडावर नाही सांगत, पण काही काही म्हणजे सारखे सांगत असतात, चांगले तुम्ही ठेवत नाही, चांगले राहत नाही, झाडत नाही, हे करत नाही, ते करत नाही, नीट राहावं. म्हणजे किती पण चांगलं राहिलं ना, त्यांना जर आपल्याला घालवायचंच असेल ना तर ते काय काय बोलतच राहतात. त्याच्यामुळे मी गप्प राहायची, ते काय पण बोलायची मला, बाळाला नीट सांभाळत नाही, हे करत नाही, ते करत नाही. आता आमचं आम्ही बघून घेऊ ना. दुसऱ्यांच्या संसारात डोकं घालायची ना लोकांना खूप सवय घाण असते. त्याच्यामुळे म्हणलं तिथून निघूनच यावं आपण. तसं पण तिथं रूम भाडं खूप होतं, 6,000, आणि इकडं आहे आम्हाला 4,000. आणि इकडं कसं मोकळं आहे, कुणी येत नाही, एक रूम आहे, तर कोणाचे काय बोलायला नको. रूम मालक पण चांगला भेटले, त्याच्यामुळे काय एवढं काही इकडं टेन्शन नाही. व्हिडिओ वगैरे शूट करायला काही नाही. बाळ वगैरे झोपलं की मग निवांत व्हिडिओ वगैरे शूट करायचे. तिथं कसं एका जाग्यावरच जाग्यावरच राहणं खूप, तिथं फिरायला पण खाली उतरायचं, वरती चढायचं, पाणी भरायचं. इकडं कसं मोकळं वाटते जरा.
तर कोथिंबीर 10ची घेतली होती भरपूर, त्यांनी 10ची कोथिंबीर भरपूर दिली होती. आणि तिकडं बघा ते माठभाजी, तुमच्याकडं काय म्हणतात ते मला माहीत नाही आणि इकडं पण काय म्हणतात माहीत नाही. माझ्या आईच्या गावाकडं तिकडं माठभाजी म्हणतात, तर इकडं मला माहीत नाही काय म्हणतात ते. तर ते घेतलं होतं आणि ते तसंच मी ठेवलं होतं. आज मला ते चांगलं नीट करून ठेवायचं होतं. परत टाईम दिवसभर भेटत नाही बाळाला घेत आणि झोपलं की लगेच मग व्हिडिओ वगैरे हे करायचं, एडिटिंग वगैरे करायचं, तेच काम असतं माझं. आणि दिवसभर मला पण आराम नाही. सकाळीच उठून इकडे आता एक बिल्डिंगचं साफसफाईचं काम घेतलं आहे, झाडं मारायचं आणि पोछं मारायचं. त्यानंतर मी तुम्हाला दावेनच पुढं व्हिडिओ मी शूट केला आहे त्याचा. तर तिकडं पण 5 वाजता हे उठतात आणि जातात. नंतर बाळ उठलं की मग आम्ही पण दोघी जाऊन त्यांना थोडीफार मदत करतो आणि नंतर येतो, कारण की त्यांना पण 9 वाजता जावं जावं लागतं. आणि नंतर मग पटापट थोडं मी पण करून लागते, तोपर्यंत ते बाळाला घेतात. असं ॲडजस्ट करून परत त्यांना कामावर पाठवतो नंतर तिकडं. तर इथं माझ्या चपात्या झाल्या होत्या, तोपर्यंत काय हे आलेच. ते म्हणत होते की आता बाहेर जाणार नाही मी, थकून आलं आहे म्हणून. म्हणलं नको जाऊ, नंतर जाऊ आपण, म्हणजे उद्या जाऊ. ते म्हणलं की लगेच मला चहा ठेव. आता कसं भाजी केली, परत यांना चपात्या केल्या, तोपर्यंत येईल लगेच चहा. तर त्यांना आता चहाच ठेवायचा होता. थोडी कसं मस्ती करतात आल्यानंतर ते माझ्यासोबत थकून येतात नंतर. भांडत तर कधी नाही, ओरडत अजिबात नाही. कधी मी बोलेन पण ते कधी काय बोलणार नाही, असं आहे. ओरडत तर कधीच नाही. घरचे म्हणतात की एवढे तुम्हाला वर्ष झाले लग्नाला, म्हणजे एवढे जास्तच नाही झाले, दोन दोन आता होतील वर्ष आमच्या लग्नाला. घरचे बोलतात की अजून 2 वर्ष झाली लग्नाला तरी तुम्ही म्हणजे काही मुली बाकीचेच म्हणतात ना की सासू सासरे चांगला नाही, नवरा ओरडतो वगैरे असं तसं. तर तसं मी काही घरी वगैरे मी इथलं भांडण तिकडचं म्हणजे इकडच्या गोष्टी तिकडं सांगत नाही. तर कशाला उगाच आपल्या संसाराचं आपणच वाटोळं करायचं, नाव खराब करायचं. त्याच्यामुळे तसं पण हे चांगले आहेत, घरचे वगैरे पण चांगले आहेत, कुणी काही सांगत नाही. आणि मी घरी सांगतात की एवढं वर्ष झाली तरी पण तू म्हणजे तुझा नवरा किती चांगला आहे, भांडत नाही काय नाही. तर आता मी यांना लगेच चहा ठेवला, त्यांना चहा करून देते म्हणलं पहिलं, त्याच्यानंतर राहिलेलं काम आवरून घेते. म्हणजे झाडझूड करायची होती मला, तोवर तर आता बाळ उठेलच. नंतर मग ते बाळाला फिरायला घेऊन जावं लागतं. छोटंसं इथं गार्डन आहे, जास्त मोठं नाही, सगळं मोकळंच आहे. मेडिकल, दवाखाना वगैरे सगळं जवळच आहे. तिथं पण एवढं थोडं लांब होतं आणि इथं लगेच रस्त्यावर निघलं की लगेच मेडिकल आहे आणि दवाखाना आहे, जवळच आहे. सगळे दुकानं वगैरे समोरच आहे, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. मला तर वाटत होतं म्हणजे पहिल्यांदा आम्ही जेव्हा आलतो ना तेव्हा दवाखाना कुठं असेल म्हणजे भाजीपाला वगैरे, तर आता काय नाही, इथं राहून तर सगळं माहीत पडत असतं. तर इथं मी सकाळ सकाळ उठले आणि आता तुम्हाला दाखवायला चालले मी, म्हणजे जिथं आम्ही सकाळी काम करतो आहे त्या बिल्डिंगेतलं. हे बघा, इथं त्या जिना दिसतोय ना, ते पायऱ्या मग 5 मजल्याचं आहे बिल्डिंग आणि ते पुसून काढायचं पायऱ्या वगैरे सगळ्या आणि पोछा मारायचा. आणि हे मी फिरते की नाही गाड्यांचं वगैरे हे खाली आहे ते गाड्या वगैरे ठेवायचं, ते म्हणजे झाडू मारायचं त्याला पूर्णपणे. आणि जेव्हा यांना सुट्टी असते, आता यांना रविवारी सुट्टी राहत नाही, शनिवारी राहते, त्याच्यामुळे ते मग धुवून काढायचं कम्फर्टने, ते पाणी वगैरे काढून टाकायचं, पुसायचं वगैरे, तेवढंच शनिवारीच असतं. नाही तर मग रविवारी सोमवारी वगैरे ते नुसतं झाडू मारायचा, पुसायचं नाही. तर असंच काम आहे सकाळी. आणि त्याच्यानंतर सकाळी हे काम आवरून मग 9 वाजता ते कामावर जातात. तोपर्यंत ते बाळ तर उठतंच लगेच, मग त्याला घेऊनच येते. मग त्यांना ते बाळ घेतात, तोपर्यंत मी काहीतरी राहिलेलं काम करून लागते. तर इकडं बघा पाणी भरायचं चाललं आहे. आज पाणी लवकर गेलं होतं, म्हणजे 6लाच पाणी येतं, पर्यंत इकडं काम आवरायचं होतं ना, तोपर्यंत इकडं पाणी येऊन गेलं होतं. मग टाकी भरली ती इकडं, त्यातलं पाणी न्यायचं चालू आहे बघा यांचं. बाळ सकाळीच उठले, कानाला बांधू येत नाही काय नाही. आता तर वाजले 7:30 वाजले, तोपर्यंत आमचं काम चालूच होतं. तर लाईट वगैरे चालूच आहेत, बंद करायला आमच्याकडं वगैरे चावी दिली नाही त्या रूमची, मागावी लागेल, नाही तर सगळ्या लाईट रातभर चालूच राहतात. बाळ बघा आता कधीच उठलं आहे ना, त्याच्यामुळे ते. तर आता सगळं झालं आहे काम आवरून आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर इथं जवळच आहे रूम आपली, 2 पावलावर आहे रूम. आणि काम सगळं आवरून झालं आहे, आता घरी जायचं आहे आम्हाला पण. तर इकडं गाड्या लावतात खाली आणि ही आहे लिफ्टची, ती लिफ्ट अजून चालू नाही केली, लिफ्ट करायची आहे. ते आता नवीनच बिल्डिंग आहे त्याच्यामुळे लवकर होणार नाही ते. पण ती लिफ्ट पण एकदा झाले ना मग काय नाही लिफ्टमध्ये जायला. आता कसं पोछा वगैरे मारायला, झाडू वगैरे मारायला, ते पायऱ्याने चढायला एवढे वरती जायला लागतं पाणी वगैरे घेऊन. तर जोपर्यंत लिफ्ट होत नाही तोपर्यंत तसंच आहे. तर इथं पाण्याची गाडी आली होती, इथं पाण्याची टाकी भरायची आहे ना, त्याच्यामुळे ते पाण्याची गाडीचा आवाज येतो आहे बघा. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तुम्हाला दाखवते आपली रूम कुठे आहे बघा. इथं रूम आहे, जवळच आहे, जास्त लांब पण आहे. तर आम्ही आलो आहे आता घरी. घरी सगळं मी आवरून गेलती, त्याच्यामुळे एवढं काही काम नाही.